महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भोल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी उसकी बेगम.
विराज, हिला बाजूला करा थोडा. त्या पोरीला त्या पोरीला म्हणा थोडं इकडे सरक.
बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का.
तिला म्हणा इकडे सरक.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
थोडी इकडे सरक ना थोडी.
इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम मारेंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, नाव तेच अफजल खाने, जिता जाता जणू सैतान, त्यानं बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठा गर्वीत.
त्या पोराला बोलव. त्या पोराला बोलव जा.
तेच
चष्म्यावाले शेजारी पोरग आहे, त्याला बोलव. चष्म्यावाले शेजारी पोरग आहे, त्याला बोलव.
अंगी दहा हत्तीच बळ, पाहणारा जातो खळखळ. राजाची सेना मुठभर, खानाला कसं खोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
हात नको लावू.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आपल्या स्थळी निघून जाऊ.
उतर खाली, उतर. उतर खाली.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु ढाढपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, बेईमान कसा ठेचावा, धोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियान्यात खान डाऊन राजाला पाहून राजा खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मानिला, खान अभिमान मानिला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराज आला, पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनं खानचा मारा केला, वाघनं खानचा मारा केला, त्याला बाहेर टोकाला, त्याला गेला खानाचा पोट बाहेर, बाहेर आला जी, बाहेर आला जी.
ए, इकडे घेऊन जा आता. जाय खाली घेऊन जा.
खूपच छान. या मुलांसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या.
भाषण आहे आता. खाली जा, खाली.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री खडसे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे आणि आमच्या विद्यार्थ्यांना काही मार्गदर्शन करावे.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदर्श परिवार, एकलव्य परिवार यातील सर्व सदस्य आणि विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला आहे, काही हरकत नाही. आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजचा कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे सादर करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण निश्चितपणे वाचावा, अनुभवावा आणि तो उज्ज्वल ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावे ही अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you sir. यानंतर श्री पाठक सर यांना मी विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
धन्यवाद मॅडम. सर्वांना सप्रेम नमस्कार आणि शुभ दुपार. ओके. सर्वात प्रथम मी सांस्कृतिक विभागाचे धन्यवाद देतो की त्यांनी मला आभार प्रदर्शनाची आभार प्रदर्शन करण्याची इथे संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे श्री भाऊसाहेब खडसे सर, कुलप्रमुख आदर्श आश्रमशाळा भंडारदरा यांनी भूषवले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल चे सर्व शिक्षक आणि शिक्षिका, त्याचप्रमाणे आदर्श आश्रमशाळा भंडारदरा यांचे सर्व शिक्षक आणि शिक्षिका यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्यानंतर दोन्ही शाळेचे अधीक्षक आणि अधीक्षिका यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम व्यवस्थित शेवटपर्यंत व्यवस्थित व्यवस्थितपणे पार पडला, त्या जो ज्यांच्यामुळे तो पार पडला म्हणजे तसेच सर्व इथले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे तुम्हा सर्वांना जागेवर खिळवून ठेवलं, एकही जण इथून हलला नाही है ना, असं जे एका सर्वांना एका धाग्यामध्ये ज्यांनी फिरवलं ते म्हणजे आपल्या आजच्या सूत्रसंचालन करणाऱ्या प्राजक्ता मॅडम यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि ज्यांचं नाव ज्यांचा इथं नामोल्लेख आला असेल अशांची सर्वांची मी अशांचा सुद्धा मी इथं आभार मानतो. ओके. आणि अध्यक्षांच्या संमतीने आजचा कार्यक्रम संपला.
एक मिनिट. या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन पाठक सर आणि प्राजक्ता मॅडम यांनी केलेलं आहे. जी अफजल खानाची निवड केलेली आहे त्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय उत्कृष्ट असा अफजल खान म्हणजे त्याची निवड झालेली आहे, त्याला ड्रेपरी आणि त्यांची निवड जी आहे ती आमचे मित्र पाठक सर यांनी केलेली आहे. त्यांची मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि निवड करताना ते अजिबात चुकलेले नाही, अतिशय उत्कृष्ट अशी निवड झालेली आहे. त्यानंतर शिवाजी महाराज जिजाऊला गेले, शिवाजी महाराजांची अतिशय उत्कृष्ट निवड झाली आणि मावळे सुद्धा.